आंबेगाव तालुक्यामध्ये पेठ गावामध्ये एक छोटी MIDC आहे. या MIDCमध्ये किसान कनेक्ट नावाची कंपनी आहे. या कंपनीला संध्याकाळी 6 वाजता भीषण आग लागली होती. आगीतून मोठे मोठे आगीचे लोळ बाहेर पडत होते. त्यावेळी या ठिकाणी काही कामगारही कंपनीमध्ये होते, त्यांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं. या कंपनीमध्ये तसं पाहायला गेलं तर 200 ते 250 कामगार शिफ्टमध्ये काम करतात. मात्र या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की अशा पद्धतीने या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यात आलेली आहे. खेड नगर परिषदेची अग्निशामक दलाची गाडी असेल, त्याचबरोबर जुन्नर नगर परिषदेची अग्निशामक दलाची गाडी या ठिकाणी आलेली आहे. आग आता आटोक्यात आलेली आहे. या ठिकाणी कंपनीचे काही कामगार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. कशा पद्धतीने आग लागली, त्यावेळेस कोण कोण होतं हजर त्यावेळेस, त्याबद्दल आपण चर्चा करूया. काय सांगा, तुम्ही कंपनीत कामाला आहेत तुम्ही?
हा, कंपनीत कामाला. नाव प्रफुल्ल थोरात. मी किसान कनेक्टला काम करतो, नाईट शिफ्टला असतो. कंपनीत आग लागली कळाल्यावर आम्ही सर्व इकडे आलो होतो बघायला.
त्यावेळी तुम्ही इथं नव्हते?
नव्हतो.
ठीक. आता ही जी कंपनी काम करते ही भाजीपाला पुरवण्याचं काम करते, कशा पद्धतीने काम करते?
भाजीपाला पुरवण्याचं काम करते चांगल्या प्रकारे, मोठं चांगलं त्यांचं काम आहे.
काम आहे. या ठिकाणी काय काम केलं जातं?
हां, इथं पिकिंग पॅकिंग सर्व चालतं आहे.
सर्व या ठिकाणी भाजीपाला जो आहे या ठिकाणी पॅकिंग करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. मात्र ही जी आग होती ही मोठी भीषण आग या ठिकाणी लागली होती. आता आपण कंपनीमध्ये आहेत. अशा पद्धतीने या कंपनीमध्ये आग लागली होती. कॅरेटचा असेल किंवा शेतमालाचा असेल, या ठिकाणी अशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे. आग मात्र आता आटोक्यात जरी आग आलेली असली तरी नुकसान किती झाले याबाबत नक्की माहिती आता सध्या तरी आपल्याला मिळू शकलेली नाही. सध्या कंपनीमध्ये आग जर विझली असली तरी आतमध्ये स्टोअर केलेलं भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं या ठिकाणी दिसतं. त्याचबरोबर कंपनीचंही या ठिकाणी नुकसान झालेलं दिसत आहे. त्याचबरोबर मात्र नुकसान किती झाले याबाबत नक्की आता आकडा कळेल. याबाबत किसान कनेक्ट या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी संपर्क केला असता सध्या तरी त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. मात्र येणाऱ्या काळात माहिती देऊ असं यांनी सांगितले आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी 200 ते 250 कामगार जे या ठिकाणी काम करतात ते ज्यावेळी या ठिकाणी आग लागली तेव्हा बाहेर होते. मात्र याच्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही बाब सध्या तरी महत्त्वाची आहे आणि समाधानकारक आहे अशी म्हणावी लागेल. Amol Jadhav, Pune superfast, Peth.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.